आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आनंदखेडे येथे आनंदा देवीचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथील 173 वर्षांची परंपरा असलेला आनंदा देवीचा यात्रोत्सव 13 एप्रिल रोजी चैत्रशुद्ध पंचमीला साजरा करण्यात आला. या यात्रेची तयारी पूर्णत्वास आली असून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात लोकनाट्य, तमाशा, मांडव, ध्वज मिरवणूक, महापूजा, तगतराव मिरवणूक, महाप्रसाद, कुस्त्यांची दंगल होत असते. या कार्यक्रमात सहभागी होण्यासह दर्शनाचा लाभ ग्रामस्थांनी घेतला. आनंदखेडे व सुट्रेपाडा गावाचे ग्रामदैवत असलेल्या आनंदा देवीचा यात्रोत्सव दरवर्षाप्रमाणे यंदाही चैत्र शुद्ध पंचमीला साजरा करण्यात आला. यावेळी आनंदा मातेची महाआरती करण्यात आली. याप्रसंगी सरपंच मनीषा अहिरे, यात्रा कमिटीचे सदस्य प्रसाद जोशी, डोंगर नवसारे, तुळशीदास अहिरे, अशोक भामरे, देवेंद्र भामरे, सुनील आव्हाड, सुनील अमृतसागर, अशोक साळवे, सतीश अमृतसागर, पप्पू साळवे, भरत नवसारे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
येथील यात्रेचं 173 वर्ष चप्पल सीधी वर्ष परंपरा असणारी ही यात्रा, या यात्रेचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. चैत्र शुद्ध पंचमीला ही यात्रा भरवली जाते. फक्त 2 दिवस यात्रा उत्सव असतो, परंतु प्रचंड कार्यक्रमाची रेलचेल या यात्रेमध्ये असते. या यात्रेला आनंदखेडे वासीय त्यांची नातेवाईक मंडळी जिथं काय असतील तर आवर्जून उपस्थिती देत असतात. या यात्रेचं महत्त्व असं काय आहे की लांब लांब असेल गावातला तो बरोबर यात्रेला या ठिकाणी सोडला जातो आणि 2 दिवसामध्ये प्रचंड ऊर्जा केली जाते की ज्याला ते वर्षभर पुरत असते. अशा प्रकारचं सत्व या देवीचं आहे. आणि आपण पाहतो आहोत पंचक्रोशीमध्ये अतिशय नामांकित असणारी यात्रा. या ठिकाणी लोकनाट्य तमाशा मंडळ असेल, महाप्रसादाचा कार्यक्रम असेल, कुस्त्यांचा कार्यक्रम असेल, सगळे मंडळी अतिशय उत्साहाने, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, ही सगळी मंडळी अतिशय उत्साहाने याच्यामध्ये सहभागी होत असतात. जवळजवळ 2 दिवसामध्ये यात्रेला 25 ते 30 हजार भाविक हे या ठिकाणी भेट देत असतात. नंतर वर्षभर या देवीचं महत्त्व असं काय नवस बोलण्यासाठी देखील या ठिकाणी वर्षभर भाविकांची गर्दी असते. या यात्रेला जमलेले सगळे भाविक, ग्रामस्थ या सगळ्यांचं यात्रा कमिटी व ग्रामपंचायत हार्दिक स्वागत. सगळ्यांना यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.